तर नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहे हे mahindra Supro Mini Profit truck V X मॉडेलमध्ये. तर त्याच्याबद्दल आज आपण तुम्हाला माहिती देणार आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे सगळे जे आपले you subscriber आहेत ते सगळे विचारताय की या गाडीमध्ये G S T discount, G S टीची जी अमाऊंट आहे ती कितपर्यंत कमी झालेली आहे. आणि आमचा पण एक सल्ला राहील का ज्यांना कोणाला गाडी घ्यायची आता प्लॅनिंग चालू होती दसरा किंवा दिवाळीसाठी, तर ते लोक बिनधास्त गाडी घेऊ शकत्या, कारण सरकारने जी एस टी अमाऊंट भरपूर कमी केलेली आहे. तर त्या जी एस टी अमाऊंटचा तुम्हाला फायदा होईल. अं, कमीत कमी एक साठ ते सत्तर हजार रुपये एक कस्टमरचे वाचणार आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही या गाडी नक्की परचेस करा तुमच्या जे जवळचे डीलर असतील त्या डीलरकडून. तर पहिले मित्रांनो, ह्या गाडीची एक शोरूम प्राइस सहा लाख पन्नास हजार रुपये होती, तर तीच आता गाडीची किंमत पाच लाख शहाण्णव हजार झालेली आहे. तर तुमचा चोपन्न हजार रुपये त्याच्यामध्ये बेनिफिट झालेला आहे. आणि जो आर टी ओ आहे तो एरिया वाईज आर टी ओ वेगवेगळा असतो, तो त्याच्यामध्ये पण थोडाफार चेंजेस आहे. इन्शुरन्समध्ये पण तुम्हाला जीएसटी अमाऊंट कमी भेटणार आहे. तर ही गाडी ज्यांना कोणाला घ्यायची असेल तर त्यांचा भरपूर फायदा होणार आहे, सत्तर ते ऐंशी हजार रुपये फायदा होणार आहे. तर इथपर्यंत तुमचा ज्या कस्टमर जे गाडी घेणार आहे त्यांचा फायदा होणार आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे सरकारने जीएसटी कमी केली केली पण जे कंपनीना जो डिस्काउंट चालू होता अं, मागील मंथमध्ये, तो त्या डिस्काउंटमध्ये पण दहा ते पंधरा हजार वाढ करून दसरा दिवाळीसाठी पूर्ण या गाडीवर एकोणसाठ हजार रुपये डिस्काउंट केलेला आहे. तर अं, तो पण तुम्हाला एक अं, फायद्याची गोष्ट आहे. जीएसटी प्लस डिस्काउंट म्हणजे कस्टमरांचे एक ते सव्वा लाख रुपये या गाडी पाठीमागे वाचणार आहे. पहिले हीच गाडी साडेसात लाखाला ज्यांनी कस्टमरांनी घेतलेली आहे तीच गाडी आज आपण त्यांना सहा लाख पंधरा हजार किंवा वीस हजार पर्यंत गाडी भेटणार आहे. आणि हीच गाडी अं, मी स्वतः मागल्या दिवाळीला किंवा दसऱ्याला सहा लाख तीस हजारला गाडी दिली ती, आता त्या प्राइसच्या पण कमी प्राइसमध्ये चाललेला आहे. त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे तेच का पहिले ज्या एक शोरूम प्राइस होती त्या गाडीची, त्या प्राइसवर अठ्ठावीस टक्के जीएसटी लागत होता, तर तोच जीएसटी आता सरकारने कमी करून अठरा टक्के केलेला आहे. तर तो सर्वात मोठा फायदा झालेला आहे. आता शोरूम मध्ये गेल्यानंतर भरपूर कस्टमरांच्या डोक्यात एकच विचार असतो का एकदम कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये गाडी आम्हाला कशी भेटल. आता जास्तीत जास्त कस्टमर आम्हाला हेच विचारतात की झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी कशी भेटल. तर अं, त्यांना एक प्र- माझं एक सांगणं आहे की झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी भेटत नसती, पण कमीत कमी ज्या कस्टमरचं कमीत कमी डाऊन पेमेंट आहे तर त्यांना आपण एक तीस ते तीस हजार पासून एक स्टार्ट करतो. तर तीस, पस्तीस किंवा चाळीस, ज्यांचं पन्नास हजार डाऊन पेमेंट आहे, आपण अशा कस्टमरांना आहे ना सर्व बँक्स किंवा फायनान्स यांच्यामधून लोन करून देतो, तीस हजार पासून स्टार्ट करून आपण.
तर कमीत कमी डाऊन पेमेंटचा प्रश्न होता, तो आपण सांगितलं. कमीत कमी डाऊन पेमेंट आपण तीस हजार पासून करून देतो सर्वांना. पण सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे कस्टमर म्हणते का शासन सध्या जे सरकार आहे ते फक्त aanasaheb patil महामंडळच याच्यामध्येच गाडी घेऊ शकता का? तर तसं काही नाहीये. सर्व प्रवर्गातील जे लोक असतील गाडी घेणारे, तर त्यांना प्रत्येकासाठी शासनाने वेगवेगळ्या स्कीम काढलेल्या आहे. तसं जे मराठा समाज आहे, ओपन कॅटेगरीमध्ये जे लोक आहेत ते aanasaheb patil महामंडळाचा लाभ घेऊन ही गाडी घेऊ शकत्या. पण अदर जे कास्टवाले लोक आहेत तर त्यांच्यासाठी भरपूर, जसं ओबीसी महामंडळ आहे, वसंतराव नाईक महामंडळ आहे, आणखी जे हे महामंडळ तर झाले, पण महामंडळ सोडून सुद्धा ज्यांच्याकडे ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्ट लायसन म्हणजे टी आर लायसन ज्या कस्टमरकडे असेल तर तो पण कोणत्या पण प्रवर्गातील कस्टमर असो, तो एक सीएमईजीपी म्हणून स्कीम आहे, त्या स्कीमचा पण लाभ घेऊ शकतो. त्याच्यामध्ये सरकारने पंचवीस टक्केपासून ते पस्तीस टक्केपर्यंत सबसिडी या गाडी घेतल्यानंतर सरकार देतं आपल्याला. तर अशा भरपूर चार ते पाच स्कीम आहे, त्या तुम्ही या स्कीम मधून कोणत्या पण स्कीमचा लाभ घेऊ शकता. आणि आपण एक स्पेशल व्हिडिओ फक्त महिंद्राची सुप्रो नाही, तुम्ही कोणती पण कमर्शियल मालवाहू गाडी घेणार असाल तर आपण त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवणार आहे. तर कोणत्या स्कीम मध्ये घेऊ शकता तर त्याचा पण व्हिडिओ येईल तुम्हाला लवकर, तो पण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर जाऊन बघा तुम्ही. तर मित्रांनो, आता जीएसटी पण जीएसटी बद्दल पण सांगितलं, जे डिस्काउंटचा प्रॉब्लेम होता तो पण सांगितला, आणखी कस्टमरचा डाऊन पेमेंटचा प्रॉब्लेम होता तो पण सॉल्व्ह केला, आणि कोणकोणत्या सरकारी शासनाच्या अनुदानामधून गाडी घेऊ शकता ते पण सांगितलं. आता ही सर्व माहिती सांगितल्यानंतर एक तुम्हाला गाडीची पण मी थोडीशी ओव्हरऑल माहिती देऊन टाकतो का गाडीमध्ये काय काय फीचर्स आहे आणि ती तुम्हाला परवडेबल आहे का नाही, तुम्ही घेऊ शकता का नाही. तर हे बघा, हे मॉडेल आणलेलं आहे आपण, हे सुप्रो मिनीचं का मॉडेल आणलेलं आहे, supro mini व्ही एक्स. साधी स्टेअरिंग मध्ये गाडी येते, तिचे एकशे पंचावन्न आर तेराचे टायर आहे आणि तिची ट्रॉली साईज आहे सात पॉईंट आठ इंचची. तिला कंपनीने पासिंग दिलेली आहे एका टनाची, पण तुम्ही तिच्यामध्ये जास्तीत जास्त दीड टन माल टाकू शकता. तिला हे चार गिअर प्लस एक रिव्हर्स आहे आणि अशा प्रकारे गाडी आहे. तुम्ही आता व्हिडिओमध्ये पूर्ण गाडीचा राऊंड मध्ये तुम्ही गाडी बघून घ्या, गाडी कशी आहे. जेव्हा आपण सुप्रोच्या कॅबिन मध्ये आल्यानंतर बघतो तर असा काही डॅशबोर्ड आहे आपल्या गाडीचा दिलेला कंपनीने. कंपनी तिथे कोपऱ्यामध्ये जॉक आहे तो प्रोव्हाइड करते.
हँडब्रेक इथे, सीट बेल्ट पण दिलेला आहे ड्रायव्हरच्या सेफ्टीसाठी. आणि इथं चार गेअर प्लस एक रिव्हर्स गिअर सिस्टम बघू शकता. इथं चार्जर पॉईंट पण दिलेला आहे आणि म्युझिक सिस्टमसाठी जागा दिलेली आहे. तुम्ही आउट ऑफ बाहेरून टाकू शकता म्युझिक सिस्टम, काही अडचण नाही. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हटल्यावर मित्रांनो, भरपूर लोकांच्या मनात निगेटिव्हिटी आपल्या सुप्रोबद्दल की सुप्रोमध्ये एक रिजनरेशन म्हणून जे हिरव्या कलरमध्ये नाव येतं इथं डॅश आपल्या मीटरमध्ये, तर आज त्याच्याबद्दल पण तुम्हाला माहिती सांगून देणार आहे. जेव्हा आपण गाडीचा स्विच ऑन करतो तर तेव्हा असं काही दिसतो डॅशबोर्ड समोर. तर इथं एक कालांतराने गाडी घेतल्यानंतर एक दोन ते तीन महिन्यानंतर एक रिजनरेशन नाव येतं. तर ती काही लई मोठी गोष्ट नाही, ते लगेच सॉल्व्ह पाच मिनिटात सॉल्व्ह होणारी गोष्ट आहे. जेव्हा आपण गाडी ट्रॅफिकमध्ये किंवा एकदम दमाने स्पीडमध्ये चालवतो, तर जेव्हा जे आपलं सायलेन्सर दिलेलं आहे गाडीचं, तर त्याच्यामध्ये काजळी काळ्या प्रकारची निर्माण होते आणि त्याच्यामुळे ते रिजनरेशन नाव येतं. पण चालू गाडीत आल्यानंतर आपण नाव दिसलं आणि गाडी चालवतोय, तर त्याच्यानंतर कंटिन्यू आपण एक सात ते आठ किलोमीटर गाडी चालवली परत साठ ते सत्तरच्या स्पीडना, तर ते नाव निघून जातं. आणि त्याच्यामध्ये घाबरायची काही गोष्ट नाही का रिजनरेशन होतं रिजनरेशन होतं. सगळ्यांच्या मनात तेच एका लिक्विड आहे गाडीला, लिक्विडमुळे जे रिजनरेशन होतं, तर असं काही नाही. कोणाला पण गाडीला रिजनरेशन आलं तर गा-, चालू गाडीमध्ये आलं तर तुम्ही कंटिन्यू गाडी चालवायची एक सात ते आठ किलोमीटर, ते नाव ऑटोमॅटिक जातं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे गाडीची, डाऊन पेमेंट, डिस्काउंट या सर्व माहिती दिलेली आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये अं, कोणत्या गाडीचा किंवा शासनाने अजून अं, मालवाहू गाडी घेण्यासाठी कोणकोणत्या स्कीम राबवलेल्या आहे याच्याबद्दल व्हिडिओ लागत असेल तर आपल्या कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आम्ही नक्कीच त्या स्कीमवर आणि त्या गाडीवर व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकू.